मंडळी, जिममध्ये बरीच जण व्यायाम करत असतात. सगळेजण आपापल्या बॉड्या एकमेकांना दाखवत असतात. एक दिवस सगळे आपला व्यायाम करताना दंडबिंड फुगवत असताना ना अचानक एक कार्यकर्ता येतो, शर्ट काढतो आणि सगळेच त्याच्याकडे बघायला लागतात. काय ते कट, काय ते मसल आणि काय ती बॉडी होय! सगळेच बघत बसतात की हो, अरे हे कोण आहे मार्केटमध्ये नवीन जे आपल्याला फाईट द्यायला आले, असं म्हणत सगळे त्याच्याकडे बघत बसतात. आणि मंडळी, हा जो मागून आलेला कार्यकर्ता म्हणजे कोण आहे माहिती आहे का हो? तो म्हणजे हुंडाई कंपनीची क्रेटा. अहो, क्रेटा जशी मार्केटमध्ये आली ना, तशी वर म्हटल्याप्रमाणे सगळ्याच गाड्यांची गत झाली हो. जोपर्यंत क्रेटा मार्केटमध्ये नव्हती तोपर्यंत सगळेच डॉन वगैरे होते, पण जशी क्रेटा आली तशी तिनं तिच्या स्टाईलनं, मस्क्युलर बॉडीनं आणि रांगड्या तसेच गँगस्टर स्टाईलनं सगळ्यांना गारच केलं. ओ जिती म्हणायला लागलं, लका काय गाडी आहे का काय ही? अहो, साधा माणूस गाडीत बसला तरी तो क्रेटातनं उतरताना अगदी नगरसेवक, नेता नाही तरी एखादा डॉनच वाटतो. अगदी मंडळी, रस्त्यानं जाताना तर डोळे झाकून जरी तुम्ही ड्रायव्हर शेजारी गाडीत बसला आणि झपकून कोण तुम्हाला कट मारून गेलं आणि नाहीतर रावडी स्टाईलनं असं झपकन ओव्हरटेक जरी कोण करून गेलं की समजायचं ना तो क्रेटावालाच असणार बघा. अहो, क्रेटानं गाड्यांचं सोडा, रस्त्यावर सुद्धा फुल मार्केट जाम केले आणि सगळ्यांचा नाद करा पण क्रेटावाल्याचा करू नका असं माणसं म्हणतात. आता मंडळी, आरशातनं मागणं येणारी क्रेटा दिसली तरी क्रेटाला वाट दिली जाते, एवढा गाडीचा दबदबा हो. पण ते का आहे असं काय एवढं मंडळी त्या क्रेटामध्ये की नेता असो, शेतकरी असो, नाहीतर डॉन, नाहीतर अजून कोणी पण, त्याला क्रेटा ही आपल्या ताफ्यात हवीच का असते? का मंडळी क्रेटानं ह्या सगळ्या गाड्यांना एकट्यानं फाईट दिलेली? क्रेटात अशी काय खासियत आहे ज्यामुळे क्रेटाची हवा आज सुद्धा भल्या भल्यांना गार करते? सगळं जाणून घेऊयात या भारतातल्या नंबर 1 SUV बद्दल, अर्थात या रुबाबदार आणि ॲटिट्यूड देणाऱ्या क्रेटा गाडीबद्दल. मंडळी नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, आजवर तुम्हाला माहिती का की भारतात गेल्या ह्या काही वर्षात जेवढ्या गाड्या आल्या ना त्या आपापल्या परीने वातावरण टाईट करत होत्या. मात्र क्रेटाची जशी एंट्री झाली तशी जंगलात सगळ्या प्राण्यांच्या राजाची एंट्री व्हावी तशी क्रेटा आली. अहो, या गाडीनं असं काही वातावरण फिरवलं की बास. तसं 2014 पर्यंत भारतीय गाड्यांच्या मार्केटमध्ये कार आणि सेडान कार ह्या जास्त होत्या, एखादी दुसरी SUV असायची की. मात्र बऱ्याच कंपन्या भारतीय बाजारात SUV आणायला जरा घाबरत होत्या. पण मंडळी, भारतीय बाजारात परवडणारी आणि एक जबरदस्त मस्क्युलर असणारी एक SUV Hyundai कंपनीने लॉन्च करायचं ठरवलं आणि समोर आली क्रेटा. मंडळी, जशी क्रेटा लॉन्च झाली तशी कोणती नवी SUV म्हणत लोक क्रेटाकडे बघायला लागले, कारण क्रेटाच्या आधी एक गाडी होती डस्टर. आता ही डस्टर एकमेव गाडी जी SUV मध्ये होती. मात्र जशी क्रेटा आली तसंच क्रेटानं डस्टरला पुसूनच टाकलो, कारण क्रेटाची एंट्री ही धडाकेबाज होती. कारण डस्टर अनेकांना घेणं शक्य नव्हतं, त्यात कारमध्ये माणसं पाच बसताना नाही म्हटलं तरी जरा अडचण व्हायचीच की हो. आता त्यात कार रस्त्याला खाली घासायची. आता त्यामुळं ही भारतीय ऑटोमोबाईल इंडस्ट्रीत क्रेटासारखी एक डिझाईन हवी होती जी एकदम अशी काय म्हणतो त्याला, आटोपशीर वाटेल आणि कुठेही गेलं तरी कम्फर्टेबल असेल, तसेच रस्त्याला खाली घासणार नाही. त्यामुळे क्रेटा ही कमी कालावधीत भारतीय रस्त्यांवर धावू लागली. गाडीची मजबूती, गाडीतले इंटेरियर, गाडीचं टायर तसेच गाडीचं रेटिंग पाहून पब्लिकनं गाडी आपल्या पार्किंगमध्ये आणली. मात्र ही सुरुवातीला फक्त फॅमिली कार म्हणून कंपनीने ही गाडी लॉन्च केली असताना तरुणाई मात्र या गाडीबद्दल वेगळाच विचार करत होती. अगदी तरुणाईला ही गाडी मस्क्युलर वाटली, रांगडी वाटली आणि मग काय मंडळी, भारतातली तरुणाई तसेच राजकीय नेते आणि डॉन वगैरे मंडळी यांचं लक्ष क्रेटाकडे गेलं आणि सुरुवात झाली क्रेटाच्या वेगळ्याच प्रवासाला. कारण तरुणाईला क्रेटाने ही भुरळ पाडली होती. अगदी प्रीमियम सुविधा, गाडीची मजबूती आणि कशीही गाडी वळवा पळवा नाही तर रॅलीमध्ये न्या, क्रेटानं पोरांना कायम त्यांच्या पुढं एक पाऊल पुढं जाऊनच तिनं कामगिरी केली. आता त्यामुळे कमी कालावधीत तरुणाईनं ह्या क्रेटाला आपल्या ताब्यात घ्यायला सुरुवात केली. 1.6 लिटरचं इंजिन ते 1.4 लिटरच्या इंजिनचा पर्याय, climate control, sunroof, ventilated seat आणि अजून बरंच काही. त्यामुळे बघावं तिकडं क्रेटाच क्रेटा. त्या आता जे सगळे सनरूफ लावून घेतायत आणि फुल हवा करतायत ती पद्धत क्रेटानं आणली. हे असं बाहेर निसर्गरम्य परिसरात क्रेटानं जायचं, सनरूफ उघडायचं आणि त्यातनं बाहेर येणारी जी गार हवा आहे ना ती नुसती अंगावर घेत राहायची. बास, अवा अजून काय पाहिजे. आणि क्रेटा म्हणजे ॲटिट्यूड हो. बाकी मंडळी ह्या गाड्या म्हणजे अगदी शांततेत चालणं, पण क्रेटाचं तसं नाही बरं का. ती रस्ता कोणताही असो अशी रुबाबात ती जाणार आणि बाकी गाड्या कशा पहिल्या बेंचवर बसल्यागत वाटतं बघा, तसं क्रेटाचं नाही. क्रेटात बसला का नाही माणूस असं बॅक बेंचर असल्यागत वाटतं. म्हणजे क्रेटात कोणी पण बसू द्या हो, ती असा मोकळा ढाकळा फुल एन्जॉय करत जाणार आणि अगदी तो माणूस निवांत बसतो. 2015ला क्रेटा आल्यावर नंतर क्रेटात हळूहळू बदल झाले. पहिलं एडिशन चांगलं चाललं, त्यानंतर दुसरं एडिशन चेंजेस होऊन आलं, तेही चांगलं चाललं. आणि पहिल्या एडिशनला ज्यावेळी ते पहिलं एडिशन ज्यावेळी आलं तेव्हा 40,000 क्रेटा खपल्या होत्या. नंतर मात्र तेव्हापासून ते आजवर मंडळी जवळजवळ 1 कोटीच्या आसपास क्रेटांची या विक्री झालेली आहे. आणि यातला बहुतांश वर्ग हा तरुण आहे. चांगल्या इंजिनासोबत चांगल्या सुविधा, ऐसपैस जागा आणि विकेंडला बाहेर जायला बिंदास कशीही पळवता येणारी ही गाडी अनेकदा हायवेवर अनेकांना मागं टाकते. आता त्यात हायवेवर क्रेटासोबत स्पर्धा लावणं हा लिखित नियम आहे बरं का. बाकी तिकडं तुम्हाला फाईन बसव नाही तर काही होगो, एकदा का क्रेटावाल्याचा ॲटिट्यूड टच केला की मग क्रेटा काय ऐकत नाही. किती बी लांबचा प्रवास असो नाहीतर रॅली असो नाहीतर अजून काही, क्रेटात बसलं की असं गादीवर बसल्यागत वाटतं बघा. त्यामुळे मित्रांकडे कुणाकडे चार चाकी असली आणि त्यात पण क्रेटा असली मग पोरं म्हणतात हे क्रेटाच घे बरं का. त्यामुळं क्रेटाची मंडळी ही हवा खतरनाक आहे आणि जोरात सुद्धा आहे. आता तिला फाईट म्हणून तशी कियाची सेल्टॉस होती बरं का, तिथंच टाटाचा, महिंद्राच्या स्कॉर्पिओ आणि टाटाच्या सफारी पण होत्या. मात्र कमी बजेटमध्ये क्रेटा ही तिथं असल्यानं अशी कमी रकमेत प्रीमियम सगळे मिळत असल्यामुळं बहुतांश शेतकरी सुद्धा ही गाडी घेत आहेत. आता शेतकऱ्यांना सुद्धा ही गाडी आता गोट्या शेजारी पार्किंगमध्ये असावं असं वाटतं. याचं कारण गाडी कच्च्या रस्त्यांवरही निवांत चालते. शेतात जायला यायला नाहीतर शेतातनं येऊन बाहेर कुठं जायला शेतकरी या गाडीत अगदी बसला की तो रुबाबदारच वाटतो. आणि नुसता शेतकरीच नाही हो, तिथं तर वेब सिरीज नाही तर सिनेमात क्रेटानं फार धुराळाच केलेला आहे. हिरो चालला तरी हिरोला क्रेटा, विलन चालला तरी विलनला क्रेटा आणि दोघं बी चालली तरी त्यांच्या मागं चालणाऱ्या गाड्या सुद्धा क्रेटा. म्हणजे नुसती अहो ही दादागिरी समजा की हो. त्यामुळं क्रेटानं मार्केट आजही जाम केलेलं आहे. बाकी परफॉर्मन्स असो किंवा इंजिन, मजबूत दरवाजे, दणकटपणा आणि ॲव्हरेज यात क्रेटा तिच्या रेंजमधल्या गाड्यांमध्ये सर्वांनाच मागं टाकते. त्यामुळे ह्या क्रेटाचा रुबाब आणि एकूण तिचा प्रभाव हा खतरनाक आहे. बाकी मंडळी, तुम्हाला सुद्धा काय वाटतो क्रेटाबद्दल? तुम्ही सुद्धा क्रेटा चालवली आहे का? कमेंट करून आम्हाला जरूर सांगा आणि अशाच हटके विषयांसाठी Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.